नमस्कार, मी सुनिती साठे, वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घुटमळणं यावरून लहानपणची आठवण होते. किती ठिकाणी आपण घुटमळत असू. घरातून खमंग वास आला की समजावं आज काहीतरी चांगला पदार्थ बनवला असणार. मग आम्ही स्वयंपाकघरात घुटमळत असू. किती घुटमळशील इथे, जा ते सांगितलेलं काम करून ये. पण नाही, घुटमळायला होतच, पाय निघतच नाही. असतंच असं काहीतरी आपल्या जीवाशी अगदी जवळचं. अगदी जावंच लागलं त्या गोष्टीपासून दूर तर आपण आपलं मन घुटमळत राहतं. आपण तिथे नसलो तरी आपलं मन घुटमळत राहतं. मग पहा, आपण काय ज्या कामासाठी दूर गेलो ते काम करण्यासाठी, पण आपल्या बरोबर मनच नसेल तर असं कसं? असं असतं, सगळ्या ठिकाणी आपलं मन उपस्थित नसतं. कसं शक्य आहे? समजा तुम्ही जपमाळ घेऊन नामजप करीत असता, मध्येच तुमचं मन दुसरीकडे कुठेतरी जातं. तुम्हाला सांगून जातं का? अगदी सहज काढता पाय घेतं, कळत सुद्धा नाही. आपण एखादा ग्रंथ किंवा पुस्तक वाचत असतो, अगदी डोळे वाचत असतात, तोंडाने आपण वाचनाचा उच्चार करीत असतो, पण जे मन जे मन लागतं की ज्या योग्य वाचलेलं आपण ग्रहण करतो, तिथे नसलं मन तर चालेल, वाचलेलं लक्षात राहील का? मग या क्रियांचा म्हणजे डोळ्यांनी वाचण्याचा आणि तोंडाने उच्चार करण्याचा केलेचा केलेला काही उपयोग आहे का? वाचणं आणि उच्चारणं या क्रिया मनाशिवाय कशा होतात? तर त्या मेंदूने पाठवलेल्या संदे संदेशावर होत असतात. हे संदेश आधीच गेलेले असतात म्हणून ते कार्य करू शकतात. <clears throat> तसा संदेश मनाला गेलेला असतो, पण मन स्वतंत्र कार्य करत असतं. मनाने ठरवलेलं असतं यात भाग घ्यायचा नाही. घरात टीव्हीवर एखादा चांगला पिक्चर लागलेला असतो, पण त्याच वेळी मुलांची क्लासला जायची वेळ होते. पिक्चर सोडून क्लासला जायला मन नाही करत. मुलं क्लासला जातात, पण त्यांचं मन मध्येच घुटमळत असतं पिक्चर बघण्यासाठी. शिकवण्याकडे लक्ष लागत नाही. वरवर दिसतं ते ऐकत आहेत, लिहित आहेत, पण ग्रहण होत नाही, चित्त स्थिर होत नाही.
आपल्याला माहितीच आहे मन किती चंचल असतं ते. शिक्षकांच्या लक्षात आलं की या विद्यार्थ्याचं नीट लक्ष नाही, तर ते छडी आपटून किंवा डस्टर आपटून आपटून टेबलावर आवाज करतात आणि तो मुलगा दचकून जागा होतो आणि भानावर येतो. त्यावेळी काय घडतं तर तो दरडावडीचा आवाज ऐकून मन पुन्हा जाग्यावर येतं आणि शिक्षक काय शिकवतात ते ऐकू लागतो आणि ते त्याला समजतं. आणि मध्येच एक क्षण येतो की मन गायब, कारण पिक्चरमध्ये घुटमळत राहिलेला जीव सरळपणे जाग्यावर येत नाही. या ठिकाणी एक लहानपणी ऐकलेली गोष्ट आठवते. एकदा घरातले एक माणूस रात्री झोपला असताना सकाळी तो गेल्याचं कळलं. सगळीकडे रडारड झाली. शेवटी अंत्ययात्रा काढायची ठरलं. व्यवस्था सुरू झाली आणि एकाएकी तो उठून बसला. हे कसं घडलं? तर सांगणारे सांगत होते, रात्री त्याला खूप तहान लागली होती, पण तो पाणी पिण्यासाठी उठला नाही, तसाच झोपला. त्याचा जीव पाण्यासाठी तळमळत होता. त्यामुळे याला झोप लागल्यावर जीव स्वयंपाकघरात जाऊन एक कळशी उघडी होती, त्यात जाऊन पाणी प्यायला. इतक्यात घरातली एक बाई उठली. तिला कळशी उघडी दिसली. तिने त्यावर झाकण ठेवलं. त्याच वेळी आत अड उतरलेला जीव त्यात अडकला कळशीमध्ये. त्याला परत येता येईना. त्या माणसाचा जीव गेला. पण जेव्हा त्या बाईने पाण्यासाठी कळशीवरचं झाकण काढलं, तसं जीव पटकन त्या माणसात परत आला आणि माणूस शुद्धीवर आला. आपल्याला माहित आहे, जीव इतका सूक्ष्म असतो की त्याला कोणी अडवू शकत नाही. तरी ही गोष्ट रचणाऱ्याला एवढं माहित असतं की आपला जीव कशात अडकला असला तर तो जीव आपली इच्छा अशा प्रकारे पुरी करून घेतो. तर अशा दंतकथा मनोरंजन करतात. परंतु जसं पत्रकार म्हणतात, बातमीच्या आतली बातमी आम्ही वाचतो आणि त्या आधारावर त्या बातमीचा अर्थ काढतो, तसं हे दंतकथेच्या आतली कथा समजून घेतली तर हे कळेल की आपला जीव किंवा आपलं मन जर कुठे घुटमळत राहिलं तर ते आपल्या जागेवर न राहता दूर जाऊ शकतं. शिक्षकांनी टेबलावर आवाज केल्यावर त्याचं मन भानावर येतं, म्हणजे जाग्यावर येतं.
हे तरी कसं? इतक्या लांब गेलेलं मन सेकंदात कसं त्याला कळतं जाग्यावर यायचं? ते तर पिक्चर बघत असतं ना. तर तसं नाही, ते असतं इथेच, पण पिक्चरच्या कल्पनेत गुंतलेलं असतं. आवाज झाला की त्याला कल्पना सोडून वास्तवात यावं लागतं. जीव किती ठिकाणी गुंततात आणि असेच अडकतात आणि घुटमळतात.